नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत नवीन वेंडर जे ऍड होणार होते फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर या विषयावर आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पण भरपूर सारे अपडेट दिलेले आहेत की फेब्रुवारी महिन्यामध्ये खूप सारे वेंडर जे आहेत ते ऍड होण्याच्या प्रतीक्षेत आहेत, पण अजूनही ते वेंडर का ऍड होत नाहीत. तर या व्हिडिओमध्ये ह्याच विषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे की नविन वेंडर कधी ऍड होणार आहेत, जे फेब्रुवारी मध्ये वेंडर ऍड होणार होते ते अजून का ऍड झाले नाहीत आणि ऍड कधी होतील, हे 2-3 प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअरली माहिती घेणार आहे. त्याचप्रमाणे फार्मर आयडी, खूप सारे शेतकऱ्यांची आपल्याला फार्मर आयडी विषयी कमेंट येतात, तर ज्यांना कोणाला फार्मर आयडी काढायचे असेल तर आपला जो आहे तो कॉन्टॅक्ट नंबर मी इथं आपल्या स्क्रीनवर पण लावण्यात येईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आपल्याला व्हॉट्सअप नंबर भेटून जाईल. फार्मर आयडीसाठी आपण डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट करतात, घर बसल्या तुम्हाला फार्मर आयडी कार्ड काढून भेटेल. फक्त आपले डॉक्युमेंट पाठवायचे आहेत, घर बसल्या तुम्हाला फार्मर आयडी कार्ड काढून भेटेल, त्याची PDF तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवून देतात. कोणाचा जरी फार्मर आयडी काढायचा असेल तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या सेंटरद्वारे आपल्याला घर बसल्या ऑनलाईन सर्व सुविधा सेवा आहेत ते देण्याचा आपण प्रयत्न करा. जर फार्मर आयडी काढायचा असेल तर ह्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर वेंडर सिलेक्शन, आता खूप सारे शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेले आहे, पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर अजूनही अवेलेबल दाखवत नाहीत. तर फेब्रुवारीमध्ये खूप सारे वेंडरशी आपण कॉन्टॅक्ट केले होते की फेब्रुवारीमध्ये ते ऍड होणार आहेत, पण अजून का ऍड झाले नाहीत. तर ज्या पहिल्या वेंडरचे अजूनही पेमेंट महावितरण करून किंवा सरकारकडून त्यांना जे पेमेंट द्यायचे होते ते पेमेंट अजूनही कम्प्लिटली झालेले नाही. जोपर्यंत पाठीमागच्या वेंडरचे पेमेंट कंप्लीट होत नाही तोवर नवीन वेंडरचे जे आहे ते टेंडर निघत नाही. आता पाठीमागे काही दिवसापासून एक GR प्रसिद्ध झाला होता, त्या GR बद्दल पण आपण आपल्या चॅनलवर माहिती दिली होती की त्या GR मध्ये सांगण्यात आले होते की पाठीमागचे जे वेंडरचे पेमेंट पेंडिंग होते ते सर्व वेंडरचे पेमेंट आता त्वरित त्यांना देण्यात येणार आहे. तर जोपर्यंत त्या वेंडरचे पेमेंट देत नाहीत आणि जोपर्यंत पाठीमागच्या सर्व वेंडर, आता पाठीमागे ज्या GR मध्ये माहिती दिल्याप्रमाणे जवळपास आता अजूनही 15,000 नवीन सौर जोडणी ह्या वर्षीचे बाकी आहेत. त्यामुळे नवीन वेंडर ऍड होणं शक्यता जास्त प्रमाणात आहे की ह्या महिन्यामध्ये नवीन वेंडर ऍड होतील. त्यामुळे आपण वारंवार व्हिडिओमध्ये सांगत होतो की फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन वेंडर ऍड होऊ शकतात, पण प्रॉब्लेम काय आहे ते वेंडरचे पहिले पेमेंट क्लिअर झाले नसल्यामुळे नवीन टेंडर अजूनही साईटवर किंवा वेंडर कोणतं वेंडरला अवेलेबल झालेले नाहीत. जे नवीन वेंडर आहेत त्यांना अजून टेंडर भरल्यानंतर ते वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार ना, त्यामुळे ज्या नवीन वेंडरला वेंडर लिस्टमध्ये ऍड व्हायचं आहे त्यांना अजून जे आहे ती कंपनीकडून टेंडर ऍड चालू केले नाहीत, कारण की पहिलेच पेमेंट अजून कंपन्यांचं बाकी आहेत किंवा वेंडरचे बाकी आहेत. तर हे जो प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्व आउट होईल आणि अजूनही काही दिवसांमध्येच आता त्या GR नुसार काही दिवसांमध्येच ते पेमेंट क्लिअर झाल्यानंतर आपल्याला 5 ते 6 दिवसानंतर नवीन काही वेंडर लिस्टमध्ये ऍड झालेले नक्कीच दिसून येतील. आता जे जुने वेंडर होते ते मार्च वर्ष संपल्यानंतर, आता जो वर्षाचा कोटा असतो तो संपल्यानंतर जे जुने वेंडर होते, जे 20-25 वेंडर होते तेही पुन्हा नवीन लिस्टमध्ये ऍड होतील. आणि जे आता नवीन फॉर्म भरले जातील, 1 लाख शेतकऱ्यांना पुढल्या वर्षी जी सौर पंप जोडणी द्यायची आहे त्यांना पुढे त्या वेंडरकडून सौर पंप जोडणी दिली जाईल. तर खूप महत्वाची माहिती होती. लवकरात लवकर एक 4 ते 5 दिवसात नवीन वेंडर तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये नक्कीच ऍड व्हायला दिसून येतील, कारण की हा जो पेमेंटचा प्रॉब्लेम आहे हा शक्यतो 2 ते 3 दिवसात सॉल्व्ह होईल अशी शक्यता आहे. आता यामध्ये आपण वेंडरला पण पाठीमागचे जे वेंडर होते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडून खूप सारे पेमेंटचे पेंडिंगचे इश्यू आलेले आहेत की कंपनी <clears throat> जे महावितरण किंवा कुसुमद्वारे पेमेंट त्यांना येणार असते, तर जे कोटा असतो तेवढे पेमेंट त्यांना येणार असते, त्यामध्ये भरपूर सारे वेंडरचे पेमेंट या ठिकाणी अडकलेले आहेत, त्यामुळे नवीन वेंडरचा कोटा किंवा टेंडर अजून निघत नाही. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. फार्मर आयडी साठी नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, घर बसल्या तुम्हाला फार्मर आयडी काढून भेटेल. धन्यवाद.